ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत, परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे असा निष्कर्ष आपल्या प्रिय बंधू भगिनींना सहजपणे काढता यावा यासाठी आपण आपल्या आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार प्रचंड बलाढ्य असलेल्या कंपन्यांची मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्यामध्ये काय असतं, त्यामध्ये त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, आपल्या भारतीय शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेल्या सुमारे बारा नंबरची कंपनी असलेल्या लार्सन अँड टर्बो ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण आत्ता व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, आपण आता लार्सन अँड टर्बो ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी एल अँड टी म्हणजेच लार्सन अँड टर्बो ह्या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आपण आज ज्या कंपनीचा अभ्यास करतोय त्या कंपनीचे नाव आहे लार्सन अँड टर्बो म्हणजेच एल अँड टी. तर मित्रांनो, L and T he company engineering and constructs construction या सेक्टरमधील आहे. तर मित्रांनो, एल अँड टी ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत पुढीलप्रमाणे. त्या म्हणजे Techno Electric, Ircon International, Pacheli Industries, Giriraj Civil, Madhav Infra, Laksh Power, Mega Nirman. तर मित्रांनो, एल अँड टी सारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तसेच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. त्यापैकी किंवा कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, दुसरा मुद्दा, क कंपनीच्या अभ्यासाचा दुसरा मुद्दा तो म्हणजे काय, तर करंट व्हॅल्यू. तर मित्रांनो, आपण आज एल एन टी ह्या कंपनीचा अभ्यास करतोय, तर त्याचा दुसरा मुद्दा म्हणजे करंट व्हॅल्यू. म्हणजे करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या त्या कंपनीच्या शेअरची आजची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत. तर मित्रांनो, आज दिनांक आहे अठरा जुलै दोन हजार पंचवीस व आज एल एन टी ह्या कंपनीचा एक शेअर चौतीसशे चौसष्ट रुपयाला मिळत होता. तर मित्रांनो, तिसरा मुद्दा तिसरा मुद्दा काय आहे, तर ज्या कंपनीचा आपण अभ्यास करतोय त्या कंपनीच्या बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो पाहणे. तर मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात एका शेअरची किंमत जास्तीत जास्त किती झालेली तो म्हणजे हाय व त्याची किंमत तेरा महिन्यात कमीत कमी किती झालेली तो म्हणजे लो. तर मित्रांनो, एल अँड टी ह्या कंपनीचा हाय लो अनुक्रमे हाय आहे तीन हजार नऊशे त्रेसष्ट रुपये व लो होता दोन हजार नऊशे पासष्ट रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास एल अँड टी ह्या कंपनीचा एक शेअर चोवीसशे सहासष्ट रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास एल अँड टी ह्या कंपनीचा एक शेअर्स आठशे त्रेचाळीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास एल अँड टी ह्या कंपनीचा एक शेअर्स बाराशे अठ्ठेचाळीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. तर मित्रांनो, थोडक्यात काय, त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर जर करंट व्हॅल्यूने विकले तर ती किंमत किती होईल, तिला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, एल अँड टी ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे चार लाख सत्याऐंशी हजार दोनशे एक्क्याण्णव करोड. व मित्रांनो, एल अँड टी ही कंपनी मार्केट कॅपिटलनुसार आपल्या शेअर बाजारातील सुमारे बारा नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा. जे कंपनीला नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, एल अँड टी ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली सतरा हजार सहाशे सत्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली पंधरा हजार पाचशे एकोणसत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली बारा हजार सहाशे चोवीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली दहा हजार दोनशे एक्क्याण्णव करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता.
दोन हजार एकवीस साली चार हजार सहाशे अडुसष्ट करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय? तर मित्रांनो, त्या कंपनीचे बाजारात जे शेअर्स आहेत तर ते शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या शेअरचे शेअरचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, एल अँड टी ह्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न बघितला तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार शेअरहोल्डर घटक आहे D I I. D I I म्हणजे काय? तर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था. त्यामध्ये कोण कोण येतं? त्यामध्ये बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो. तर मित्रांनो, एल अँड टी कंपनीत डी आय आयचा हिस्सा बेचाळीस पॉईंट सेहेचाळीस टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे F I I. F I I म्हणजे काय? फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर मित्रांनो, त्यांचा हिस्सा एल अँड टी ह्या कंपनीत एकोणीस पॉईंट सत्तावन्न टक्के आहे. मित्रांनो, पुढचा गुंतवणूकदार घटक आहे पब्लिक. पब्लिक म्हणजे काय? तर promoter, D I I, F I I हे सोडून जे जे गुंतवणूकदार उरतात त्यांना पब्लिक म्हणजे सामान्य जनता. तर त्यांचा हिस्सा एल अँड टी ह्या कंपनीत एकोणीस पॉईंट एकोणचाळीस टक्के आहे. तर मित्रांनो, एल अँड टी ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे आपण आत्ता पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, एल अँड टी ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली चार हजार सहाशे अडुसष्ट करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झाला होता. तोच निव्वळ नफा वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली सतरा हजार सहाशे सत्याऐंशी करोड रुपयेचा झालेला आहे. म्हणजेच थोडक्यात त्या कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढलेला आहे. त्यामुळेच एल अँड टी ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी चोवीसशे सहासष्ट रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी आठशे त्रेचाळीस रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी बाराशे अठ्ठेचाळीस रुपयाला मिळत होता, तोच एल अँड टी ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला चौतीसशे चौसष्ट रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर एल अँड टी ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी चोवीसशे सहासष्ट किंवा त्याच्या पटीत, पाच वर्षापूर्वी कमीत कमी आठशे त्रेचाळीस किंवा त्याच्या पटीत, दहा वर्षापूर्वी बाराशे अठ्ठेचाळीस किंवा त्याच्या पटीत, जेवढ म्हणजे आपण अभ्यासासाठी समजा एक एकच शेअर जरी धरला तरी पाच वर्षापूर्वी आठशे त्रेचाळीस रुपये गुंतवले असते तर ते जे आज करंट व्हॅल्यूला चौतीसशे चौसष्ट रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफ डीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, अभ्यासाच्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो? तर एल अँड टी ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग म्हणजेच प्रवर्तक प्रवर्तकांचा म्हणजे थोडक्यात त्या कंपनीच्या मालकांचा हिस्सा झिरो टक्के आहे, म्हणजे काहीच नाही. तसेच मोठा गुंतवणूकदार घटक डी आय आय म्हणजेच म्हणजेच वि घरेलू गुंतवणूकदार संस्था हा आहे. तर मित्रांनो, प्रमोटर होल्डिंगच्या बाबतीत एल अँड टी ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम नाही, योग्य आहे परंतु उत्तम नाही. कारण की कोणत्याही उत्तम कंपनीत उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त असणे गरजेचे असते. ते L and T L and T ह्या कंपनीत झिरो टक्के आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय आहे? तर एल अँड टी ही कंपनी नेट प्रॉफिटनुसार गुंतवणुकीसाठी उत्तम आहे, त्यामुळे त्याच्या शेअरची किंमतसुद्धा वाढलेली आहे. परंतु परंतु प्रमोटर होल्डिंगच्या म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंगच्या दृष्टीने एल अँड टी ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो, एल अँड टी ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी एल अँड टी ह्या कंपनीचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण सध्या जे कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे व त्याचे निष्कर्ष असलेले व्हिडिओ बनवत आहोत ते ते व्हिडिओ ऑलरेडी मार्केटामध्ये असलेल्या बंधू भगिनींसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. तरी जास्तीत जास्त सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तरी आपले लवकर शेअर बाजार अभ्यासक्रम चालू होण्याच्या दृष्टीने सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.